CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कृषी उत्पन्न बाजार समिती रामटेकच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराचे नवीन बांधकाम काही महिन्यांपूर्वीपासून सुरू होते. नुकतेच बांधकाम पूर्ण झाले असून दिनांक 18 ऑगस्ट रोजी प्रवेशद्वाराचे थाटात उद्घाटन करण्यात आले. माजी राज्यमंत्री सुनील केदार, खासदार श्याम बर्वे तथा जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकोडे यांच्या हस्ते प्रवेशद्वाराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शेतकरी भवन व हमाल भवन यासह 7 ते 8 विकास कामाचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. माजी राज्यमंत्री सुनील केदार, खासदार श्याम बर्वे यांनी सभापती सचिन किरपान यांनी केलेल्या विकास कामाची तथा कार्यपद्धतीची स्तुती करीत त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. पर्यटन मित्र चंद्रपालजी चौकसे यांनी हमाल भवनामध्ये निशुल्क किंवा अल्पदरात भोजनाची व्यवस्था सभापती सचिन किरपान यांनी करावी असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरेश आष्टनकर, प्रास्ताविक त्रिलोक मेहर यांनी केले, तर आभार सचिव हनुमंता महाजन यांनी मानले. यावेळी उपस्थितांमध्ये प्रामुख्याने विशाल बरबटे, माजी खासदार प्रकाश जाधव, देवेंद्र गोडबोले, शांतताई कुंभरे, स्वप्नील श्रावणकर, नरेश बर्वे, कलाताई ठाकरे, PT Raghuvanshi, Laxmitai Kumre, Umesh Bhandarkar आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
अशी मी सर्व संचालकांना आणि सभासद साहेबांना विनंती करत आहे.
स्वागत नाही, सत्कार. नवनिर्वाचित.